Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
प्रतिबंधित असलेला ओला मावा, सुगंधित तंबाखू व पान मसाला खुलेआम विकणाऱ्या पाच दुकानात धाड टाकून किरकोळ मुद्देमाल जप्त करून अन्न व औषध प्रशासन वाहवा मिळवत आहे. हा केवळ कारवाईचा फार्स असल्याची टीका महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी केली आहे. या छोट्या पानटपरीधारकांना माल पुरवणाऱ्या डीलर्सवर अगोदर कारवाई करा, असे आवाहन अन्न व औषध प्रशासनाला केले आहे. प्रतिबंधित असलेला ओला मावा, सुगंधित तंबाखू व पान मसाला विक्री केला जात आहे, परंतु याहूनही धक्कादायक बाब म्हणजे या पानटपरीधारकांना ओला मावा बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल, प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, पान मसाला हा माल कुठून येतो याचा सखोल तपास करून हा माल पुरवणारे जिल्हा व तालुका पातळीवरच्या डीलर्स लोकांना आधी पकडायला पाहिजे. हे मोठे मासे अन्न व औषध प्रशासनाच्या विभागाच्या गळाला का लागत नाहीत, असा सवाल गणेश अंकुशराव यांनी उपस्थित केला. यामागे खरे आरोपी हे छोटे छोटे पानटपरीधारक नसून यांना माल पुरवणारे लोक हे खरे आरोपी आहेत. लाखो रुपयांची उलाढाल यातून होत आहे. महाराष्ट्रात बंदी असल्यामुळे शेजारच्या कर्नाटक राज्यातून हा सर्व माल अवैधरित्या महाराष्ट्रात आणला जातो. इथल्या एजंटांमार्फत तो छोट्या छोट्या पानटपरीधारकांपर्यंत पोहोचवला जातो. यामागे काही प्रशासकीय अधिकारी यांचे सुद्धा लागेबंधे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पंढरीत जो पानटपरीधारकांवर कारवाई केल्याचा फार्स केला जातोय तो केवळ तेवढा पुरताच आहे. अवैधरित्या महाराष्ट्रात होणारी आयात रोखली जात नाही. महाराष्ट्रातील अशा मालांचा पुरवठा करणाऱ्या सगळ्या एजंटांच्या मुसक्या आवळल्या जात नाहीत तोपर्यंत तरी हे प्रकार थांबणार नाहीत, असे मत अंकुशराव यांनी व्यक्त केले.